आज आपण इयत्ता सहावीचा पाठ दुसरा सायकल म्हणते मी आहे ना या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. अ. मुले सायकलचा वापर कशा कशासाठी करतात? उत्तर, मुले सायकलचा वापर दुकानातून साबण आणणे, भाजीपाला आणणे, आजोबांच्या औषधाच्या गोळ्या आणणे, कधी दूध आणणे, छोटी मोठी इतर कामे करणे यासाठी करतात. आ. सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? उत्तर, कारण एक. घाम येईपर्यंत सायकल चालवल्यामुळे फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात. दोन. मांसपेशी तंदुरुस्त राहतात. तीन. शरीरातील जास्तीची चरबी जळून जाते. चार. प्रतिकारशक्ती वाढते व पायांचे स्नायूही बळकट होतात. म्हणून सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे म्हटले आहे. ई. सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? उत्तर, एक. सोळाशे नव्वद साली फ्रान्सच्या सिवर्क यांनी पहिली सायकल बनवली. दोन. अठराशे शहात्तर साली डॉक्टर लॉसन यांनी पेडलला साखळीची दंततबकडी बसवली. नंतर रबरी टायरमुळे तिला वेग आला. सायकलला आता गिअर जोडले गेले आहेत. अशा प्रकारे सायकलच्या रूपात बदल होत गेला. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? उत्तर, एक. इंधनाची बचत होईल. दोन. वायू प्रदूषण कमी होईल. तीन. वाहतुकीची कोंडी होणार नाही. चार. स्वतःचे श्रम वाचतील. आ. तुमच्या कुटुंबातील, परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? उत्तर, मी स्वतः सायकलचा जास्तीत जास्त वापर करून समाजापुढे आदर्श निर्माण करेल. तसेच सायकलच्या वापराचे फायदे लोकांना सांगेल की सायकल वापरामुळे इंधनाची बचत होते, अपघातांची शक्यता कमी, पार्किंगची समस्या नाही, आपोआप वैयक्तिक व्यायाम होतो, प्रदूषण नाही, पैशांची बचत होते. प्रश्न तिसरा, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्यांप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. वैयक्तिक फायदे. तीन वैयक्तिक फायदे लिहायचे सांगितले आहेत. एक, व्यायाम होतो. दोन, किंमत माफक असते. तीन, खर्च कमी लागतो. इंधन लागत नाही म्हणून खर्च कमी लागतो. दुसरा मुद्दा आहे सामाजिक फायदे. त्यात वायू प्रदूषण होत नाही, वाहतूक कोंडी नाही आणि अपघातांचे प्रमाण कमी असते. तिसरा मुद्दा राष्ट्रीय फायदे. राष्ट्रीय फायदे काय होतात? पेट्रोलची बचत होते, डिझेलची बचत होते आणि आपले चलन परदेशात जात नाही.
प्रश्न चार. सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागांची नावे लिहा. उत्तर. हँडल, सीट, ब्रेक, चाके, chain, stand, mudguard, carrier, pedal हे सायकलचे भाग आहेत. प्रश्न पाचवा. सायकल शिकताना तुम्हाला आलेले अनुभव आठ ते दहा वाक्यात लिहा. उत्तर. इथे मी नमुना उत्तर दिलेले आहे, तुम्ही तुमचा अनुभव लिहू शकता. उत्तर. मित्रांना सायकल चालवताना पाहून मलाही खूप वाटायचे की आपल्यालाही सायकल चालवता आली पाहिजे. एक दिवस माझ्या बाबांनी मला सायकल शिकविली. सायकल शिकताना प्रथम मी फार घाबरलो. आपण पडू की काय अशी सारखी भीती मनात वाटायची. सायकलचा तोल माझ्याने सांभाळला जात नव्हता. बाबांनी मला सायकलवर बसवले आणि त्यांनी सायकल पकडून हळूहळू सायकल शिकवली. त्यानंतर एकदा पडलोही. थोडेसे खरचटलंही. नंतर माझी भीती पार निघून गेली. नंतर काही दिवसांनी मला चांगली सायकल यायला लागली. मी मोठ्या ऐटीत सायकल चालवत असे. नंतर तर मी खूप वेगाने सायकल चालवत होतो. सायकलची बेल वाजवत होतो. बेलचा आवाज ऐकताच लोक थोडे बाजूला व्हायचे. तेव्हा मला खूप मजा वाटायची. आता तर मी माझ्या मोठ्या बहिणीलाही डबल सीट घेऊन जातो. प्रश्न सहावा. संगणक तुमच्याशी बोलू लागला तर? कल्पना करा व लिहा. उत्तर. मित्रांनो, मी संगणक बोलतोय. तुम्हाला मी खूप आवडतो हे मला माहीत आहे. कारण माझा वापर तुम्ही माहिती शोधण्यासाठी करता, खेळ खेळण्यासाठी करता, चित्रे काढणे, गणिते करणे असे अनेक कामे मी करतो. शिवाय तुमची करमणूक करतो. माझी अनेक कार्ये जाणून घ्या, पण माझा दुरुपयोग करू नका. तुम्ही म्हणाल तेव्हा, म्हणाल तितका वेळ मी तुम्हाला उपलब्ध आहे. काही तासच माझा वापर करा. सतत माझ्यासमोर बसून डोळे खराब करून घेऊ नका. मित्र तोच जो योग्य सल्ला देतो. मग माझं ऐकाल ना? प्रश्न सातवा. सायकल व मोटारसायकल यांचा संवाद आठ ते दहा ओळीत लिहा. उत्तर. मोटारसायकल म्हणते, सायकलबाई, तू एवढी हळू का चालते गं? सायकल म्हणते, अगं मला नाही तुझ्या एवढं जोरात चालता येत. मोटारसायकल म्हणते, अरे घाबरट, मी बघ कशी जोरात चालते. सायकल म्हणते, हो, पण जोरात चालल्यामुळे अपघात होऊ शकतो. शिवाय तुला इंधन लागते, त्याचा खर्च येतो. मोटरसायकल म्हणते, हो गं, हा विचार तर मी केलाच नाही. सायकल म्हणते, पण तू खूप महाग आहेस. मी परवडते सर्वसामान्य माणसांना. मा तुझ्यामुळे कितीतरी वायुप्रदूषण होते. मोटरसायकल म्हणते, तुझं खरं आहे बाई, पटलं मला. इथून पुढे मी ऐट दाखवणार नाही. खेळूया शब्दांशी. अ. खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या. अ. प्रचार व प्रसार.
प्रचार म्हणजे प्रसिद्धी आणि प्रसार म्हणजे फैलाव. आ. विश्वास व आत्मविश्वास. विश्वास म्हणजे खात्री, भरोसा आणि आत्मविश्वास म्हणजे स्वतःबद्दल खात्री. आ. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. अ. रखडत चालणे. उत्तर, पायाने अपंग असलेला एक व्यक्ती रस्त्याने रखडत चालला होता. आ. धडा शिकणे. सावकाराने फसवल्याने रामूकाका त्यातून चांगलाच धडा शिकले. ई. हातभार लावणे. आईच्या कामात आपण हातभार लावला पाहिजे. ई. हलकी फुलकी म्हणजे खूप हलकी. तसे खालील शब्दांचे अर्थ लिहा. अ. कधीमधी म्हणजे मधूनमधून. आ. अवतीभोवती. अवतीभोवती म्हणजे सभोवताली. ई. धामधूम. धामधूम म्हणजे गडबड गोंधळ. ई. फेरफटका. फेरफटका म्हणजे फिरणे, हिंडणे. उ. साधेसुधे. साधेसुधे म्हणजे अतिशय साधे. ई. आडरस्ता यांसारखे आणखी शब्द लिहा. उत्तर, आडवाट, आडगाव, आडमार्ग, आडकाठी. खालील वाक्य वाचा. माधव आणि सरिता रस्त्याने खोडकरपणा न करता शाळेतून घरी परतले. वरील वाक्यात सहा नामे आली आहेत, ती नामे लिहा. उत्तर, वाक्यातील नामे आहेत माधव, सरिता, रस्ता, खोडकरपणा, शाळा, घर. खालील यादी पूर्ण करा. एक. व्यक्तींची नावे. व्यक्तींची नावे आहेत प्रणव, श्रेया, प्रसाद, राम. दोन. गावांची नावे वडगाव, पंढरपूर, कोल्हापूर. नद्यांची नावे गंगा, यमुना, नर्मदा, तापी. चार. पर्वतांची नावे सह्याद्री, सातपुडा, हिमालय. खालील नामांचे दिलेल्या सारणीमध्ये योग्य वर्गीकरण करा. नामे दिली आहेत, त्यांचे सामान्य नाम आणि विशेष नाम यामध्ये वर्गीकरण करायचं आहे. यातील सामान्य नामे आहेत बाग, लाडू, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, आई, कापड. विशेष नामे आहेत सतलज, कविता, आंबेगाव, प्राजक्ता, मराठी, बंडू आणि सह्याद्री.